कुणाल दाते, वरुण एस पाटील युवा नेतृत्व कोनगावचं आणि त्याचबरोबर कोनगाव ग्रामस्थ मंडळ आयोजित Gramin Dhamaka Big Bash League 2025 एक मोठी स्पर्धा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण घेऊन येतोय. परंतु गेले 3 हंगाम आपण पाहिलं की प्रत्येक वेळेला भारतातल्या मातब्बर ग्रामीण गटातले संघ त्या स्पर्धेमध्ये खेळत होते. परंतु जे संघ आतापर्यंत मागच्या 3 पर्वामध्ये खेळलेले आहेत आणि त्यातल्या त्यात जे संघ पराभूत झालेले आहेत पहिल्या दोन्ही मॅचेस, त्यांच्यासाठी आपण या वर्षी एक वेगळी संकल्पना आणली आहे. कारण दरवर्षी आम्हाला या स्पर्धेमध्ये खेळण्यासाठी महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून ग्रामीण गटातले अनेक फोन कॉल्स येत असतात. म्हणून यावर्षी आम्ही असं डिसाईड केलंय की क्वालिफाईंग राऊंड आपण या स्पर्धेसाठी खेळवणार आहोत. 12 संघ कन्फर्म झालेले आहेत, कारण ते 12 संघ मागच्या वर्षीपर्यंत त्या स्पर्धेमध्ये त्यांनी चमकदार कामगिरी केलेली होती. त्याच्यामुळे जे 4 संघ उरलेले आहेत मुख्य स्पर्धेत Gramin Dhamaka Big Bash लीगमध्ये खेळण्यासाठी, त्याच्यासाठी आपण प्री क्वालिफिकेशन राऊंड यावर्षी सुरू केलेले आहेत. आणि यावर्षी प्री क्वालिफिकेशन राऊंडसाठी आम्हाला टोटल 32 टीम प्राप्त झालेल्या आहेत. 32 टीम यावर्षी पुढील प्रमाणे आहेत. बेस्ट ऑफ बोरशेती, जय हनुमान मोठी देसाई, अमित 11 भावाळे बी, विलास स्पोर्ट राहनाळ, जय ब्राह्मणदेव भाटाळे, साई स्पोर्ट्स खारबाव, आयंश जयदुर्गा भादवड बी, विहान इंटरप्राइजेस गावदेवी नानकर, दीक्षा राणी अन्विका मुरबी, दर्शन स्मृती बंद्र्या मारुती काल्हेर, जयहरी रांजनोली, रणवीर 11 वीर बजरंग कारिवली, फसुबाई 7080 Gavdevi Velhe, Randhir Kumar and company Kharbav, Gavdevi Sai, Bhumi 11 Manda, Aai Swamini Cholegaon, Jai Jaleshwar Wadegar, Shivcheroba Kongaon, Gavdevi Kevani Dive, Vayu Bonkode, team Valunavgar, Harshad 11 Jai Pardev Gove, Shelke brothers Pogaon, Kushal Shrisha sports Sapad, Gothivali 11 Jai Hanuman Saravali, Rakesh Balu Smriti Jaydurga Surai, Minesh 11 Jai Bajrang Karivali, Satpati आणि जयू स्मृती अर्नाळा आणि चौठा हिरवा एकविरा मानकोली अशा 32 टीम यावर्षी क्वालिफाईंग राऊंडमध्ये खेळणार आहेत. आणि या क्वालिफाईंग राऊंडचे हे सर्व जे सामने आहेत जे यावर्षी या स्पर्धेमध्ये 24 तारखेपासून 28 तारखेपर्यंत खेळवण्यात येणार आहेत. आणि हे क्वालिफाईंग राऊंड सगळेच्या सगळे 5-5 षटकांचे खेळवले जाणार आहेत. रिपोर्टिंग टाइम सकाळी जो जो संघ या स्पर्धेमध्ये खेळेल त्यांच्यासाठी 8:30 वाजताचा रिपोर्टिंग टाइम आहे, 9 वाजता सामना सुरू होणार आहे. सामना जर बरोबरी सुटला तर सुपर ओव्हर खेळवली जाणार आहे. आणि त्यातल्या त्यात या 32 टीम पैकी जे 4 संघ क्वालिफाय होतील 24 पासून 27 पर्यंत, त्या 4 संघाला शेवटच्या दिवशी तर या स्पर्धेमध्ये खेळायचंच आहे आणि जे 4 संघ क्वालिफाय होतील सेमीफायनलमध्ये त्यांना मेन स्पर्धा जी Gramin Dhamaka Big Bash League होणार आहे कोनगावच्या श्री छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर, तिथे एंट्री फी फ्री दिली जाणार आहे. म्हणजे जी 95,000 एंट्री फी आपण मुख्य स्पर्धेसाठी ठेवलेली आहे ती पूर्णपणे चारही टीमची माफ केली जाईल. कोणतीच प्रवेश फी त्या 4 टीमकडून घेतली जाणार नाही, जे या क्वालिफाईंग राऊंडमध्ये 32 टीमपैकी सेमीफायनलला जातील. त्याचबरोबर ही स्पर्धा सुरू होत असताना कुठला जर संघावर जर कुठल्या संघाला ऑब्जेक्शन घ्यायचं असेल, एक तर तो टॉसच्या अगोदर तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यावा लागेल किंवा पहिला बॉल टाकायच्या अगोदर, सामना सुरू होण्याच्या अगोदर. त्याच्यानंतर कोणत्याच टीमवर कुठल्याच प्लेअरचं ऑब्जेक्शन ॲज अ ऑर्गनायझर आम्ही कुठलाच स्वीकारणार नाही, याची माहिती तुम्हाला आताच आम्ही देतोय. त्याचबरोबर या स्पर्धेमध्ये 32 टीम क्वालिफाय झाल्यानंतर 4 संघ जे शेवटच्या दिवशी सेमीफायनलमध्ये खेळणार आहेत त्यांच्यासाठी, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या क्वालिफाईंग राऊंडचं प्रथम पारितोषिक देखील आम्ही पैशाच्या स्वरूपात ठेवलंय. 70,000 रुपयाचं प्रथम पारितोषिक, कारण 70-70ची स्पर्धा आहे, 70,000चं प्रथम पारितोषिक दिलं जाईल. सेकंड प्राइज असणार आहे 40,000 रुपये. म्हणजेच काय तर 95,000 रुपये जी एंट्री फी आहे तुमची ती देखील माफ होईल, जे 4 टीम सेमीफायनलला खेळणार आहेत. आणि त्यातल्या त्यात जर तुम्ही ही क्वालिफाईंग राऊंडची स्पर्धा जिंकलात तर 70,000 रुपयाचं पारितोषिक तुम्हाला दिलं जाईल. सेकंड प्राइज असणार आहे 40,000 रुपये रोख. आणि त्यातल्या त्यात आता सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे 32 संघ ज्या ज्या दिवशी या स्पर्धेमध्ये खेळणार आहेत तुम्हाला ड्रेसिंग कंपल्सरी असेल. तुमच्या गावाचे जर नवीन टी शर्ट्स आणि ट्रॅक जर तुम्ही बनवले असतील तर एकाच ड्रेसमध्ये सगळेच्या सगळे 11 खेळाडू खेळणं ग्राउंडवर अनिवार्य असेल, त्याच्यामुळे ड्रेसिंग कंपल्सरी आहे. सामना बरोबरी सुटला तर सुपर ओव्हर खेळवलं जाईल. आणि त्यातल्या त्यात या स्पर्धेमध्ये खेळत असताना कुठल्याही परिस्थितीमध्ये बॉल फुटला, खराब झाला, हरवला, तुम्हाला नवीन बॉल दिला जाईल. त्याचबरोबर जर फलंदाजाने बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर मारला, चौकार किंवा षटकार असेल, बॉल फुटला तर त्या 6 किंवा 4 धावा त्या बॅटरच्या खात्यामध्ये दिल्या जातील. परंतु मैदानाच्या आतमध्ये जर बॉल असेल आणि एखादा फलंदाज बाद झाला आणि मैदानाच्या आतमध्ये जर कॅच पकडला गेला, बॉल फुटलेला असला तर तो विकेट दिला जाणार नाही आणि नवीन बॉल तुम्हाला दिला जाईल. याची माहिती आताच आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर टॉसच्या अगोदर आणि टॉसच्या अगोदर आणि त्यातल्या त्यात मॅचच्या अगोदर तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यावा लागेल. तर हे सगळे रूल आहेत. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला लाईव्ह मध्ये दिसत असेल की या 3 चिठ्ठ्या या टोटल 32 चिठ्ठ्यांमधून आम्ही बाजूला काढलेल्या आहेत. त्याच्यामध्ये 3 संघाची फक्त ऍडजस्टमेंट आहे या स्पर्धेमध्ये, तिची माहिती आता मी तुमच्यापर्यंत लगेच पोहोचवतोय. मुरबी जी टीम आहे त्यांना 24 तारखेला इथे खेळायचं नव्हतं, त्याच्यामुळे मुरबी, साई आणि त्याचबरोबर काल्हेर अशा 3 टीमची फक्त ऍडजस्टमेंट आहे. त्याच्या व्यतिरिक्त कोणतीच ऍडजस्टमेंट नाहीये. 8:30 वाजता रिपोर्टिंग टाइम आहे या स्पर्धेचा आणि बरोबर 9 वाजता मॅच सुरू केली जाईल.
5-5 ओव्हरच्या मॅचेस आहेत. सामना बरोबरी सुटला तर सुपर ओव्हर खेळवली जाईल. ही मुरबीची चिठ्ठी आहे, ही साईची चिठ्ठी आहे आणि ही बंद्र्या मारुती काल्हेरची चिठ्ठी आहे. याची माहिती मी तुम्हाला आताच देतोय. मुरबीला 24 तारखेला खेळायचं नाहीये. 24 व्यतिरिक्त कुठल्याही दिवशी ते खेळणार आहेत या स्पर्धेमध्ये. साई टीमला 24 नंतर कधीही खेळायचं आहे आणि त्यातल्या त्यात काल्हेर टीमला कधीही 25 नंतर खेळायचं आहे या स्पर्धेमध्ये. साई टीम 25 तारखेला खेळणार आहे, याची माहिती मी तुम्हाला या ड्रॉच्या अगोदरच आता देतोय. आता आपण या स्पर्धेच्या ड्रॉला इथे सुरुवात करणार आहोत. सर्वप्रथम पहिल्या दिवशीचा ड्रॉ करण्यासाठी मी आमंत्रित करतोय सुलतान खान यांना. 24 तारखेचा हा ड्रॉ आहे आणि 24 तारखेला पहिली मॅच असणार आहे शिवचिरोबा कोनगाव आणि त्यांच्या विरुद्ध गोठिवली 11. 24 तारखेला शिवचेरोबा कोनगाव आणि गोठिवली 11 असा सामना खेळवला जाईल. त्याच्यानंतर 24 तारखेला सेकंड मॅच, अजून एक 24 तारखेला सेकंड मॅच असणार आहे रणधीर कुमार अँड कंपनी खारबाव आणि best of Borsheti. Randhir Kumar and company Kharbav आणि त्यांची मॅच असेल बेस्ट ऑफ बोरशेतीच्या विरुद्ध. आता 24 तारखेला थर्ड मॅच, तिसरा सामना भावेश पवार यांच्या शुभ हस्ते आपण काढणार आहोत. 24 तारखेला थर्ड मॅच.
मानकोली.
थर्ड मॅच आहे चौथा हिरवा एकविरा मानकोली आणि जय हरी रांजनोली.
जय हरिराम.
चौथा हिरवा एकविरा मानकोली आणि जय हरी रांजनोली असा सामना असेल. आणि त्याच्यानंतर आता 24 तारखेला लास्ट राऊंड सुलतान खान यांच्या शुभ हस्ते आपण काढूया. आई स्वामिनी चोळेगाव आणि त्यांची मॅच असेल शेळके ब्रदर्स पोगावच्या विरुद्ध. आई स्वामिनी चोळेगाव आणि शेळके ब्रदर्स पोगाव. हा झाला 24 तारखेचा ड्रॉ. ओके, आणि आता 24 तारखेला सोडून मुरबीला पाहिजे होती आणि त्याच्यामुळे ही मुरबीची चिठ्ठी आहे, ही आता आपण याच्यामध्ये मिक्स करतोय. त्याच्यामुळे मुरबी आता इथून पुढे कुठल्या याच्यामध्ये खेळेल. त्याच्यानंतर साईगावला 25 तारखेला राऊंड पाहिजे होता, ही साईगावची चिठ्ठी आहे. आता 25चा ड्रॉ आपण करणार आहोत, त्याच्यामुळे याच्यामधून साईगावचा कधी आपण राऊंड काढू शकतो. ही साईगावची चिठ्ठी आहे. आता 25 तारीख, दोन चिठ्ठ्या काढा. रणवीर वीर बजरंग कारिवली आणि त्यांची मॅच असेल हर्षद 11 जय पारदेव गोवे. कारिवली आणि गोवे 25 तारीख. 24 तारखेचा ड्रॉ होता, हा 25 तारखेचा पहिला सामना. 25 तारखेचा सेकंड जय ब्राह्मणदेव भाटाळे
वेल.
आणि त्यांची मॅच असेल फसुबाई 11 7080 गावदेवी वेल्हे या दोन टीमच्या दरम्यान. त्याच्यानंतर थर्ड मॅच विलास स्पोर्ट्स राहनाळ आणि त्यांची मॅच असेल टीम वडूनवगरच्या विरुद्ध. आता त्याच्यानंतर 25 तारखेची शेवटची मॅच अमित 11 भावाळे बी आणि वायू 11 बोनकोडे अशी 25 तारखेची शेवटची मॅच असेल. त्याच्यानंतर 26 तारखेचा आता आपण ड्रॉ करणार आहोत. 26
दोघे जण एकत्र. मानकर.
टीम विहान एंटरप्राइजेस नानकर आणि गावदेवी साई असा 26 तारखेला पहिला सामना खेळवला जाईल. 26ला सेकंड मॅच असेल कुशल श्रीशा स्पोर्ट्स सापाड आणि त्यांची मॅच असेल सातपाटी 11च्या विरुद्ध, सापाड विरुद्ध सातपाटी. 26 तारखेला थर्ड मॅच दीक्षा राणी अन्विका मुरबी आणि त्यांची मॅच असेल जयस्मृती अर्नाळा, अर्नाळा विरुद्ध मुरबी असा तिसरा सामना असेल 26 तारखेला.
मांडा.
भूमी 11 मांडा आणि त्यांच्या विरोधात राकेश बाळू स्मृती जय दुर्गा सुरई, भूमी 11 मांडा आणि जय दुर्गा सुरई. आता 27 तारखेच्या ह्याच्यात काल्हेरची टीम आपण मिक्स करतोय आणि 27 तारखेचा ड्रॉ साई स्पोर्ट्स खारबाव आणि त्यांची मॅच असेल मिनेश 11 जय बजरंग कारिवली. सेकंड मॅच जय जलेश्वर वाडेघर 27 तारखेला सेकंड मॅच मध्ये खेळेल. त्यांची मॅच आहे दर्शन स्मृती बंदऱ्या मारुती काल्हेर. सेकंड मॅच खेळेल काल्हेर आणि जय जलेश्वर वाडेघर. त्यानंतर थर्ड मॅच आयन्श 11 जय दुर्गा भादवड बी आणि त्यांची मॅच असेल मोठी देसाई च्या विरुद्ध आणि ही शेवटची मॅच असणार आहे 27 तारखेची.
मोठे
गावदेवी केवनी दिवे आणि केवनी दिवेच्या विरुद्ध खेळणाऱ्या टीम जय हनुमान सरवली निवाची टीम. अशा टोटल 32 टीमचा ड्रॉ आपण केलेला आहे. 24 तारखेला
आणि
ही स्पर्धा 8:30 वाजता सुरू केली जाणार आहे आणि हे जे चारही दिवस आहेत तर रोज 8 टीम या स्पर्धेमध्ये खेळणार आहेत.
राहिली.
5-5 ओव्हरच्या मॅच खेळवल्या जाणार आहेत. सामना बरोबरी सुटला तर सुपर ओव्हर खेळवली जाईल. तुम्हाला ड्रेसिंग कंपल्सरी आहे, ड्रेस घालूनच तुम्हाला यायचं आहे. 24 तारखेला कोनगाव आणि गोठिवली असा पहिला सामना आहे. त्यानंतर खारबाव रणधीर कुमार विरुद्ध बेस्ट ऑफ बोरशेती असा दुसरा सामना आहे. थर्ड मॅच असणार आहे मानकोली विरुद्ध रांजनोली. चौथी मॅच असेल आई गावदेवी चोळेगाव विरुद्ध पोगाव. त्याच्यानंतर 25 तारखेला कारिवली विरुद्ध गोवे, भाटाळे विरुद्ध वेल्हे, राहणार विरुद्ध वडूनवगर तिसरा सामना. चौथा सामना असेल भावाळे बी विरुद्ध बोनकोडे. त्याच्यानंतर 26 तारखेला नानकर विरुद्ध गावदेवी साई, सापाड विरुद्ध सातपाटी, मुरबी विरुद्ध अर्नाळा, मांडा विरुद्ध सुरई असे 26 तारखेला मॅचेस असतील. 27 तारखेला खारबाव साई स्पोर्ट्स मिनेश 11 कारिवली, जय जलेश्वर वाडेघर विरुद्ध काल्हेर, भादवड बी विरुद्ध मोठी देसाई, केवनी दिवे विरुद्ध सरवली अशा 32 टीम या स्पर्धेमध्ये 24 तारखेपासून 28 तारखेपर्यंत खेळणार आहेत. या क्वालिफाईंग राऊंडमध्ये जिंकणाऱ्या टीमला 70,000 रुपयाचं पारितोषिक दिलं जाईल. सेकंड पारितोषिक असणार आहे 40,000 रुपये रोख. फायनल जिंकणाऱ्या टीमला या पारितोषिक आहेत आणि 4 टीम म्हणजे सेमी फायनलमध्ये जर 4 टीम प्रवेश करतायत या 32 टीम मधून शेवटच्या दिवशी खेळणार आहेत, त्यांच्यासाठी ग्रामीण बिग बॅश लीगची जी स्पर्धा मेन स्पर्धा होणार आहे, जी नाईटमध्ये होते, डे नाईट फॉर आणि त्याचबरोबर कोनगाव ग्रामस्थ मंडळाच्या माध्यमातून त्या स्पर्धेमध्ये पारितोषिक असणार आहे 13 लाख रुपयाचं प्रथम, सेकंड पारितोषिक असणार आहे 7 लाख रुपये द्वितीय आणि त्यातल्या त्या 2 बाईक ठेवलेल्या आहेत आपण, एक आयकॉनसाठी आणि त्याचबरोबर एक ग्रामीण गटातला मॅन ऑफ the सिरीजसाठी. पूर्णपणे माफ केली जाईल या 4 टीमला ज्या टीम सेमीफायनलमध्ये पोहोचतील. चला तर जाता जाता तुम्हाला सगळ्यांना दीपावलीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भेटूया 24 तारखेला सकाळी 8:30 वाजता श्री छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण कोनगाव येथे आणि खेळूया Gramin Dhamaka Big Bash लीगच्या क्वालिफायर्स. धन्यवाद.
आणि ते आता सेव्ह.